तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ थोडासा नेहमीपेक्षा वेगळा आणि इंटरेस्टिंग आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या दिवशी काय खरेदी करावे, काय खरेदी करू नये, काय शुभ असते आणि काय आपल्यासाठी चांगले नसते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वारानुसार मी तुम्हाला सांगणार आहे, जे ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जरा केव्हा तरी तुम्हाला पण उपायांपेक्षा वेगळे व्हिडिओ बघायचे असतात, त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आता कसं आहे, ज्योतिषशास्त्रात प्रत्येक गोष्टीसाठी एक शुभ वेळ दिलेली आहे, शुभ दिवस दिलेला आहे. तसेच प्रत्येक गोष्टीसाठी ही गोष्ट कधी घ्यावी यासाठी सुद्धा दिवस दिलेले आहेत आणि तेच आज आपण बघणार आहोत. आता सगळ्यात आधी बघूया रविवारी काय खरेदी करावे आणि काय खरेदी करू नये. तर रविवारी लाल वस्त्र, गहू, पर्स, औषधे, कात्री, त्याचप्रमाणे दिव्यासंबंधीच्या कोणत्याही, डोळ्यासंबंधीच्या कोणत्याही गोष्टी जसं की चष्मा, डोळ्यांची औषधं, लोखंड, फर्निचर हे खरेदी करावे. मात्र हार्डवेअर किंवा बागेचे कोणते सामान, कोणतीही हत्यारं या दिवशी खरेदी करू नयेत. सोमवारी सोमवारी काय खरेदी करावे तर तांदूळ खरेदी करावेत, भांडी खरेदी करावीत, औषधे खरेदी करावीत, दूध, दुधापासून बनलेली मिठाई, डेअरी प्रोडक्ट्स, त्याचप्रमाणे पुस्तके, धान्य, कलेत वापरले जाणारे कुठलेही सामान हे खरेदी करणे अत्यंत शुभदायी आहे. मात्र गाण्यांविषयी म्हणजे ज्यांना कुणी सिंगर असेल किंवा गाण्यांविषयी काही घरामध्ये काही घ्यायचं असेल तुम्हाला तर ते किंवा खेळण्या खेळांविषयी या गोष्टी घेऊ नयेत. फोर व्हीलर, कम्प्युटर तुम्हाला सोमवारच्या दिवशी केव्हाही घ्यायचा नाही, तो आपला टिकत तरी नाही नाहीतर अशुभ फलदायी तरी आपल्याला ठरतो असं ज्योतिषशास्त्र सांगतं. मंगळवारी प्रॉपर्टी, किचन, लाल रंगाच्या वस्ती वस्तू, ज्वलनशील कोणत्याही गोष्टी घेणे अत्यंत शुभ ठरते. काय घेऊ नये बरं या दिवशी? तर पर्स, तिजोरी, सजावटीचं सामान, चप्पल, लोखंड, फर्निचर हे तुम्हाला मंगळवारी खरेदी करण्याचं टाळायचं आहे. आता बुधवारकडे वळूया. बुधवारी आपल्याला स्टेशनरी, कला, खेळ, गाडी, शृंगार, शृंगाराचे कोणतेही सामान या वस्तू नक्की खरेदी कराव्यात. मात्र भांडी, तांदूळ, औषधे आणि ज्वलनशील कोणत्याही गोष्टी या ज्वलनशील कोणत्याही गोष्टी या दिवशी खरेदी करू नयेत. आता वळूया गुरुवारकडे. गुरुवारी इलेक्ट्रिकचं सामान, प्रॉपर्टी, फर्निचर, कपडे, पूजापाठचं कोणतंही सामान खरेदी करण्यासाठी हा दिवस अत्यंत उत्तम मानला जातो. काय खरेदी करू नये या दिवशी? तर डोळ्यांविषयी कोणतेही सामान जसं की चष्मा, गॉगल, डोळ्यांची औषधं, कोणतीही धारदार वस्त्र, भांडी, पाण्याविषयी म्हणजे काही तुम्ही पाण्याविषयी ॲरो घेणार असाल किंवा काय म्हणतो आपण त्याला, पाण्याचं पिंप, हंडा या गोष्टी या दिवशी घेऊ नयेत. शोपीससुद्धा या दिवशी कोणतेही खरेदी करू नयेत. आता शुक्रवारकडे वळूया. शुक्रवारी तिजोरी, पर्स, कपडे, घर, दुकान, सजावटीचं सामान, बेल्ट, बूट, सौंदर्य प्रसाधने या गोष्टी घेण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ असतो. शुक्रवारी काय खरेदी करू नये? तर किचन संदर्भातल्या कोणत्याही गोष्टी, प्रॉपर्टी, त्याचप्रमाणे विकल जे साहित्य असतं, विकल एसेसरीज ज्याला आपण म्हणतो ते, पूजापाठचं सामान या गोष्टी या दिवशी खरेदी करू नयेत. शनिवार, शनिवारी फर्निचर, हार्डवेअर, गार्डी गार्डनिंगचं सामान, विकल एसेसरीज, पडदे हे नक्की खरेदी या दिवशी करावं. काय करू नये? तर शनिवारी धान्य, धारदार वस्तू, लोखंड आणि लाल वस्तू आणि किचन संदर्भातल्या वस्तू जसे की गॅस शेगडी वगैरे जे काही असेल, तवा असेल, हे या दिवशी चुकूनही खरेदी करू नये. आता हे झाले आहेत ज्योतिषशास्त्रातले मी सांगितलेल्या गोष्टी. मात्र तुम्ही म्हणाल की या दिवशी जर घरातलं धान्यच संपलं तर आम्ही काय करायचं? तर मैत्रिणींनो, शक्यतो जर तुम्हाला हे पाळायला आवडत असेल तर आदल्या दिवशी घ्या, पूर्ण संपूनच देऊ नका. आणि त्यातूनही परिस्थिती नसेल आणि आणावं लागत असेल तर त्याला कोणताही इलाज नाही, तुम्ही आणू शकता. हे मी ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलं आहे. ह्यातलं नव्वद टक्के मीही पाळते आणि दहा टक्के चुका माझ्याकडूनही होतात. मात्र जेव्हा आपण मोठ्या गोष्टी घेतो जसं की गाडी, प्रॉपर्टी या गोष्टींसाठी तरी दिवस पाळणे हे अत्यंत उत्तम आहे, कारण ते आपल्यासाठी लाभदायी आहे. आपल्याला कोणतीही गोष्ट आयुष्यभर आपल्यापाशी टिकावी, आपली भरभराट व्हावी असं वाटत असेल तर ज्योतिषशास्त्रातले काही नियम पाळणं आपल्या सर्व माणसांसाठी, व्यक्तींसाठी अत्यंत लाभदायक असते. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन अशाच नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन विषयासोबत.
तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.